देशात विविध प्रकारच्या जातींच्या गायी आहेत. काही आकारानं लहान आहेत तर काही गायी आकारानं मोठ्या आहेत. पण तुम्हाला जगातील सर्वात लहान गाय माहीत आहे का? जगातील सर्वात लहान गायीचं धाराशिव जिल्ह्यातील उमरगा शहरात आगमन झाल्यावर या गायीला पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली. ही गाय तिच्या लहान आकारासाठी जगभर प्रसिद्ध आहेच, शिवाय तिच्या दुधामुळे देखील प्रसिद्ध आहे. पाहूया या क्षणी आमदार ज्ञानराज चौगुले काय म्हणाले.
पुंगनूर ही शुद्ध भारतीय गोवंश असून जगातली सर्वात लहान उंचीची गाय म्हणून याची ओळख आहे, याकडे पाहिलं जातं. ही गाय पहिल्यांदाच धाराशिव जिल्ह्यामध्ये या गायीचं आगमन झालेलं आहे. आणि नेमकं ही गाय कुठं आहे, नेमकं त्या गायीचे वैशिष्ट्य काय, त्याची उंची काय, आपण एन टी व्ही न्यूज मराठीच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत.
पुंगनूर गाय ही तिच्या लहान आकारासाठी जगभर प्रसिद्ध आहे. ही गाय जगातील सर्वात लहान गाय असून आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. आंध्र प्रदेशमध्ये या गायीचं संवर्धन केलं जातं. आज देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक या गायीला पाहण्यासाठी येतातच, पण खरेदीही करतात. या जातींच्या गायीचं दूधही खूप चांगलं असतं. तर लहान उंचीमुळे या गायीची देखभाल करणं देखील सोपं आहे असं म्हटलं जातं. पुंगनूर गाय जितकी लहान तितकीच तिची किंमत अधिक आहे. साधारणपणे पुंगनूर गाय साधारणपणे पुंगनूर गाय एक लाखांपासून पंचवीस लाख रुपयांना विकली जाते, अशी माहिती यावेळी ॲडव्होकेट अक्षय तोतला यांनी दिली. उमरगा विधिज्ञ मंडळाचे माजी अध्यक्ष तथा त्रिकोळी गोशाळेचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रवीण तोतला यांच्या वाढदिवसानिमित्त ही शुद्ध देशी गाय मित्रपरिवाराच्या वतीनं भेट स्वरूपात देण्यात आली. यावेळी उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार ज्ञानराज चौगुले आणि शिवसेना तालुका प्रमुख बळीराम सुरवसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी काय म्हणाले आमदार चौगुले, पाहूया.
जगातील सर्वात लहान गाय या ठिकाणी भेट स्वरूपामध्ये त्यांना देण्यात आलेली आहे. कसं पाहता अनुभव तुम्ही सर?
आज या ठिकाणी प्रवीण सिंह तोतला साहेब, बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष तथा आमचे मार्गदर्शक, यांचा जन्मदिवस आहे. या जन्मदिवसाचं औचित्य साधून भारतातली पुंगनूर या जातीची सर्वाधिक छोटी गाय आज या ठिकाणी त्यांना देण्यात आलेली आहे जन्मदिनानिमित्त. आणि आपणाला ज्ञात असेल, उमरगा आणि लोहारा तालुक्यातील गोमातेचं संवर्धन व्हावं ही प्रामाणिकपणाची भावना जोपासून त्यांनी त्रिकोळी या ठिकाणी गोशाळा चालू केलेली होती आणि ती आजही चांगल्या सुस्थितीत सांभाळण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्यांच्या हातून केलं जात आहे. मुक्या जनावरावर, त्यातल्या त्यात गोमातेवर प्रेम करणारे व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे या ठिकाणी सगळ्या तालुक्यातले पाहायला जात आहे. संकटाच्या काळात वेळप्रसंगी ते स्वतः इतरांशी गोमातेच्या संदर्भात सगळी माहिती सांगून दान स्वरूपात दान घेऊन सुद्धा या गोमातेचं संवर्धन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. चारा टंचाईच्या काळात, मागच्या दोन वर्षाच्या काळात, कोविडच्या कालखंडात सुद्धा त्यांनी ते गोशाळा चांगल्या सुस्थितीत सांभाळली, आजही सांभाळत आहेत. गोमातेवर अतोनात प्रेम करणारे ते असल्या कारणानं आपल्या धाराशिव जिल्ह्यातील एकमेव जी गाय आपण ज्याला म्हणू पुंगनूर पद्धतीची, ते आज आपण त्यांना प्रदान करतोय. मला मनस्वी आनंद होतोय की त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून ही गाय त्यांना प्रदान करण्यात आलेली आहे. भविष्यात त्यांची प्रेरणा घेऊन आपण मागच्याही त्यांच्या कालखंडात बघितलं असेल, सायकल चालवावी चांगलं असतं हा मेसेज त्यांनी दिला. उमरग्यात असंख्य लोकांनी सायकली चालवण्याचं काम सुद्धा मागच्या काळात केलं. वृक्षारोपणाचा सुद्धा संकल्प केला. भरपूर ठिकाणी त्यांनी ओपन स्पेसमध्ये वृक्ष लागवडीसुद्धा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून केलेला आहे. समाज हितोपयोगी समाज कार्यासाठी वाहून घेतलेलं एक आमच्यातलं नेतृत्व, आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक जरा म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, ते प्रवीण सिंहजी तोतला साहेब यांना माझ्या वतीनं, तुमच्या वतीनं, सर्व उपस्थितांच्या वतीनं, उमरगा लोहारा तालुका शिवसेना पक्षाच्या वतीनं, माजी खासदार रवींद्रजी गायकवाड यांच्या वतीनं मनपूर्वक त्यांना जन्मदिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो.
वाढदिवसाचं औचित्य साधून आपापल्या परीनं सत्कार ॲडव्होकेट प्रवीण तोतला यांचा सत्कार करण्यासाठी रोटरी क्लबचे अध्यक्ष सतीश साळुंके, उमरगा विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट कोथमिरे, उपाध्यक्ष advocate Malhari Bansode, advocate V S Alange, advocate Akshay Totla, advocate Amit Sangve, advocate Dinkar Jadhav, advocate Sidram Handrale, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष तथा व्यापारी महासंघ अध्यक्ष रणधीर पवार, युवक काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब गायकवाड, नितीन होळे, रवी आळंगे, संतराम मुरजानी, माणिकवार, रफिक तांबोळी, रवी चिंचोळे तसेच महेश्वरी समाजाचे शिवप्रसाद लड्डा, मनीष सोनी, जुगल खंडेलवाल, श्रीकांत सोमाणी, दीपक लाहोटी, सास्तूरचे माजी सरपंच युवराज चिमुकले यांच्यासह मोठ्या संख्येनं विविध पक्ष संघटना पदाधिकारी उपस्थित होते. पण या सोहळ्यात पाश्चात्य संस्कृतीला फाटा देत कसलाही केक न कापता, कुठलीही मेणबत्ती न फुंकता केवळ आयुर्वेदिक च्यवनप्राश भेट स्वरूपात देताना मान्यवर दिसून आले. या पुंगनूर गायीबद्दल अधिक माहिती ॲडव्होकेट अक्षय तोतला यांनी यावेळी काय दिली पाहुयात.
म्हणजे कुठल्या राज्यातली आहे आणि याची उंची जास्तीत जास्त किती होऊ शकते?
ही मूळ गाय आंध्र प्रदेशमधील पुंगनूर या गावची आहे. ह्याची फेमस म्हणजे इंग्लिशमध्ये याला मिनिचर काऊ असं म्हणतात. हिच्या तुपाला सगळ्यात जास्त मागणी आहे आणि कृष्णाची गाय असं या गाईला त्या प्रांतात सगळीकडे ओळखतात. ही सगळी मिळून गाय तीन फुटाच्या आसपास असते आणि हिचं वासरू जे असेल ते सव्वा फुटाच्या आसपास येईल. मूळ गाईचं एकंदर आता सध्या जी आम्ही गाय आणली आहे ती शंभर टक्के चॅम्पियन ब्रीड आहे आणि तिचं वय सध्या पावणे तीन ते तीन वर्ष असं आहे. सध्या ती डिलेवरीसाठी एक महिन्याची ड्यू आहे आणि त्याच्यानंतर जो वासरू त्याला होईल तो सव्वा फुटाचा होणार.
अ, या गायीची जास्तीत जास्त किती उंची होत आहे?
या गायीची जास्तीत जास्त उंची तीन फुटाच्या आसपास असते.
अ, दुधाचं काय वैशिष्ट्य आपलं अ, सांगता येईल?
या गाईच्या दुधात सुवर्ण भस्म आढळून येते आणि बाकीच्या सगळ्या आजारावर उपाय म्हणून तिथल्या प्रांतात सगळीकडे या गाईचं दूध वापरलं जातं. अत्यंत प्युअर गाय दिसायला जरी छोटी असेल तरी अडीच ते तीन लिटरपर्यंत दूध ही एका वेळेला देते.
अ, आपले बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण तोतला यांना अ, वाढदिवसानिमित्त ज्या पद्धतीनं ही गाय भेट स्वरूपामध्ये देण्यात आली, ज्या पद्धतीनं आमदार ज्ञानराज चौगुले यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या, तर एकंदरीत अ, ही भेट कसं पाहता आपण?
ही भेट देण्याची कल्पना काल सकाळी आम्हाला आली. त्याच्यानंतर आमचे हैदराबाद, गुलबर्गा, आंध्र प्रदेशमधील इतर भाग, कर्नाटका इथं जितके काही मित्र आहेत त्या सगळ्यांना बोलून या गाईचा शोध घेतला असता शेवटी असं कळालं की बार्शी येथील सुनीलजी भराडिया हे ज्यांचे क्रशरचं आणि बाकी बरेच अनेक बिझनेस आहेत त्यांच्याकडे ही ब्रीड आता आहे. ते आपल्या संपर्कातलेही होते. काल दुपारनंतर आम्ही अचानक बार्शीला गेलो आणि जी वाहन म्हणजे जी कार आम्ही घेऊन गेलो होतो त्या कारमध्येच इनोव्हामध्ये आम्ही चार जण, आमचे मित्र दादा गायकवाड, रवींद्र मुगळे सर, हरीश राखेलकर, आम्ही चार जण आमच्यासोबत गाडीमध्ये या गाईला सोबत सीटवर घेऊन आलो.
बरं, या गाईचं आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये वातावरण पोषक आहे का? ही गाय टिकू शकते का? याचं संगोपन यावर काय सांगाल?
ही गाय आणण्यापूर्वी आम्ही बरीच चौकशी केलेली आहे आणि बार्शीमध्ये जवळपास दोन वर्षापासून हिची ब्रीडिंग म्हणजे नुसतंच सांभाळते राहते सूट होते तर नाही, या पोषक वातावरणात अत्यंत सुधारितरित्या ब्रीडिंगसुद्धा हिचं होतं आणि अनेक गायींना तिथं दोन दोन तीन तीन वासरं झालेली आहेत तीन वर्षात.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.